आता राजाची मुखदर्शनाची रांग असो किंवा नवसाची रांग असो, भाविक भाविकांच्या डोळ्यामध्ये आनंद असतो, श्रद्धा असते, तर ते पाहून तुम्हाला कसं वाटतं आणि कधी भाविकांनी तुम्हाला खास प्रतिक्रिया दिली आहे याबद्दल?
मी कधी कधी दर्शन केल्यानंतर नवसाच्या रांगेतून समजा मागे बाहेर पडलो तर मी त्यांना माहीत नसतं का मी कोण आहे, पण मी जस्ट एक विचारतो कुतूहल म्हणून की बाबा तुम्हाला किती तास लागले, म्हणजे तुम्ही कुठून आले, काय काय. कोणी महाराष्ट्रात असो, गुजरात, वेगवेगळ्या स्टेट्समधून असतात. कोण म्हणतं आठ तास, कोण दहा, कोण बारा, लहान मुलगा असो, आजी आजोबा असो, म्हणजे एक खरंच अभिमान वाटतो त्या लोकांचा की आज. आणि तेवढ्याच ह म्हणजे तेवढ्याच एक्साइटमेंटमध्ये, म्हणजे त्यांचं एवढंच असतं की जसं जसं आपण राजाच्या जवळ येतोय आणि त्यांना एकच असतं की राजा आता बघायला मिळणार, त्यामुळे ते भले त्यांचे आठ तास असो का दहा तास असो, त्यांच्या डोक्यात फक्त एवढंच असतं आपण राजाला बघायचं आणि तो पूर्ण जो एक क्षीण असतो ना तो तिथे निघून जातो. त्यामुळे बस राजा म्हणजे म्हणतात ना की राजाला बघितल्यानंतर जे तुमचे पंधरा अठरा तास आहेत ते सगळं विसरून लोक बाप्पाचा आनंद घेतात.